नमस्कार मित्रांनो, सकाळचं वातावरण चांगलं वाटलं म्हणून व्हिडिओ काढावा असा वाटला. वातावरण थोडं ढगाळ आहे, पण थंडी पण तेवढीच आहे. बघू शकता साईडला इटभट्टीवरले लेबर कसं काम करतात, ते पाहून जरा थोडं वाईट वाटतं. थंडीमुळे जरा अवघड वाटतंय, पण काय करावं, प्रत्येकाला काम केल्याशिवाय भाग नाही. इकडे बघू शकता तीन नंबर यार्ड आहे आमचं. हे चोवीस तास भरलेलंच असतं. नंबर जसा आला तसा ते वाहनं जातात. बघू शकता तुम्ही पुढे आल्यानंतर आमचा कारखान्याचा व्ह्यू कसा दिसतो. दोन्ही चिमण्यामधून कसा धूर येतो. पुढे येताच आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या प्रतिमेचे दर्शन होते. नंतर काय साईडला कर्मचाऱ्यांचे वाहनं थांबण्यासाठी स्टँड आहे. पुढे आल्यानंतर आमच्या कारखान्याचे मेन गेट येते. बघा कसा दिसतो आमचा कारखाना, झकास.